शिवहर शङ्कर नमामि शङ्कर शिवशङ्कर शौभो हे गिरिजापति भवानि शङ्कर शिवशङ्कर शौभो शिवहर शङ्कर नमामि शङ्कर शिवशङ्कर शं भो हे गिरिजापति भवानि शङ्कर शिवशङ्कर शंभो शिवहर शङ्कर नमामि शङ्कर शिवशङ्कर शौ भो गिरीजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंकर शंभो हे गिरीजापती भवानी शंकर शिव शंकर श्री शंकर गीता अध्याय आठवा नयन पाहून महाराजांचे झोत पडले प्रकाशाचे दिव्य प्रकाशात चरणांचे दिव्य दर्शन घेतले दिव्यत्वाचा अखंड झरा दिव्यत्वाचा मेरू पुरा दिव्यत्वाचा सागर खरा खरे चरित्र या ओबीत एवढे प्रचंड दिव्यत्व एवढे प्रचंड कर्तृत्व प्रत्यक्ष महाराजांचे अस्तित्व दिसत होते कसे ते महाराज होते कसे दिसत हे हेही पाहणे गमतीचे ठरत यातही विलास असत महाराजांचा खुबीने डोक्याचे केस अस्ताव्यस्त दाढी मिशा वाढलेल्या असत घाण फाटका सदरा अंगात विजारही तशीच कुणाचेही कसलेही कपडे घालीत घट्ट ढिलेही कपड्यांना कसलाच आकार नाही फक्त देह झाकणे नित्य ते बालभावात असत पिसाटा सारखे हसत हास्याचे प्रकार सप्त असत हळू मोठे कसेही हात दोन्ही वाकडे पायही दोन्ही वाकडे कंबर शरीर वाकडे अष्टावक्र महाराज चालणे त्यांचे वाकडे असत त्यांना चालता येत नसत बोलणे त्यांचे बोबडे असत नीट बोलता येत नसे सिगारेट ओढीत सतत पिवळा हत्ती आवडत पाचशे पंचावन्नचे पाकीट शेकडो सिगारेट प्रतिदिन अस्सल मद्य विदेशी नित्य बाटल्यांच्या बाटल्या पीत पान तंबाखू ही खात अनेकदा दररोज सिगारेट जेव्हा ओढत राख अंगावर कुठेही पडत बाटल्या मद्यांच्या असता पीत मद्य अंगावर गळे तंबाखू ते खात लाळ कपड्यावरती गळत स्वहस्ते जेवताही न येत अन्न अंगावर पडे त्यांना भरवावे लागत भरवणारा असल्यास जेवत सोलापुरी भस्मे भरवीत आनंदाने महाराजा नजर तारवटलेली दिसत मद्याच्या बाटल्या जवळ असत सिगारेट पाकिटे समीप असत पान तंबाखू असेच रूप ऐसे अजागळ शरीर दिसे अमंगळ बावळट वाटावे केवळ ऐसे महाराज वर्णन हे जे वर्णन झाले असत त्यास लेखणी तयार नसत प्रत्येक शब्दास लेखणी अडत ऐसे कैसे लिहावे भक्त खवळतील वाचून ऐसे कैसे लिहिले म्हणून त्यांनाच वाटले सत्यवर्णन ज्यांनी पाहिले महाराजा म्हणून हा भाग गाळावा ठरविले परी महाराज उद्गारले याच हे पाहिजे आले दिव्य प्रचिती दिलीही समर्थातही जे पहिले असमर्थातही जे पहिले दोन्ही ठिकाणी असणे पहिले हेच त्यांचे वैशिष्ट्य हा बोध या वर्णनातून स्पष्टपणे येतो दिसून हाच हेतू या वर्णनाचा असून म्हणून वर्णन घडविले बरोबर कोणी असल्याविना विना चालता येत नसे महाराजांना सिगारेट मद्य तंबाखू त्यांना देण्या मनुष्य हवाच जेव्हा महाराज सोलापुरात भस्मे पान कुटून देत महाराजांना भरवीत भक्तिभावे प्रेमाने महाराजांचे प्रेम फार भक्त भस्मे यांच्यावर भस्मे यांची महाराजांवर निष्ठा खोल अपार आजानुबाहू महाराज असत दोन डोळे तीक्ष्ण असत जणू दोन हिरेच चमकत चंद्र सूर्य रूपाने महाराज बोबडे बोलत शब्द नीट न उलगडत ऐकणारा बोध न होत काय बोलले न कळे परी महाराज जे बोलत काळही ते बदलू न शकत बोलल्याप्रमाणेच घडून येत वाचा सिद्धी होतीच कधी भरजरी बांधीत फेटा रत्न रत्नसुवर्णांचा गळ्यात कंठा सदरा रेशमी भारी मोठा मोठ्या आयटीत राहत सर्व बोटात अंगठ्या असत सुवर्णांच्या रत्न जडित चौकोनी पवित्र कबोटात चमकदार चा शोक भारी चहा करून अनेक वेळा घेत ते खिचडी मटार घातलेली कांद्याची भजी तळलेली आवड या वस्तूंवर सगळी महाराजांची होतीच एकादशी दिवशीही खुशीत कांदे खात राही निषिद्ध त्यांना काहीच नाही ऐसे अपूर्व महाराज भजनाची त्यांना आवड असत संगीत भजन मुद्दाम ऐकत स्वत रागदारीत गात नाचत असती गाताना महाराज जेव्हा नाचत भक्तांस विविध दर्शने होत विविध देवांची साक्षात धन्यता वाटे भक्तांना महाराज जेव्हा कुठे येत आल्यावर मी आलो म्हणत महाराज ऐसे जेव्हा म्हणत धन्य भक्त होत असे महाराज अगदी निर्भय असत रात्री अपरात्री ही न भीत कधी कशाचे कुणाचे भय नसत भीती कसली न ठाऊक निर्मळ भाव निर्मळ मन लोकांच्या अडचणी जाणून संकटात अचानक धावून वाचविले भक्तांना बाल पिशाच उन्मत्त अशा अनेक आविर्भावात प्रखर राजयोगी असत धनाढ्य गर्भ श्रीमंत प्रत्यक्ष परब्रह्म साक्षात महाराजांच्या रूपात नांदत अध्यात्म ज्ञानाचे योगेश्वर असत सुख शांतीचा सागर मुंबईचे वासुदेव बांबोर्डीकर यांचे पोट दुखत फार ठरले ऑपरेशन होणार रात्रीच ठणका लागला एकटेच होते घरात दुखाने झाले अति त्रस्त कोणी रात्री पाठ दाबत दुखणे बंद झाले घरात तर कोणी नाही तोच आवाज ऐकू येई तू ऑपरेशन करून घेई बरा होशील निश्चित आवाज महाराजांचा ओळखत महाराजचं पाठ दाबत कळत पुढे ऑपरेशन सुरू होत महाराज तेथे आलेच वासुदेवाच्या आई सवदत, महाराज तिला धीर देत ऑपरेशन यशस्वी होत, नऊ डिसेंबर तारीख पुढे बऱ्याच दिवसानंतर येत महाराज वासुदेवास म्हणत डॉक्टर तुझं इंजेक्शन देत डाव्या हातावरी ते नऊ डिसेंबर तारीख असत ऑपरेशन तुझे होत ऐसे विचारून सदरा काढत हात आपला दाखविला महाराजांच्या हातावर त्याच ठिकाणी बरोबर ऑपरेशनच्या खुणा सर्वतर स्पष्ट दिसू लागल्या क्लेश स्वतः स्वीकारले वासुदेवास बरे केले महाराजांचे उपकार आठवले वासुदेव थक्क होई महाराज आपल्या भक्तास अखंड भगवन नाम घेण्यास आवर्जून सांगत या व्रतास नाम महिमा अगाध अखंड महाराज नाम नामस्मरणात तल्लीन ध्यान मग असत त्यांची परावाणी कार्यरत अखंड जागृत असेच महाराज शिष्यांना सांगत माझे सद्गुरु विख्यात अक्कलकोट स्वामी समर्थ असत स्मरा त्यांना प्रतिदिन हीच माझी खरी भक्ती पहा स्वामी समर्थांचे स्मरण करता मी झालोच म्हणून समजा अगदी तृप्त प्रसन्न महाराजांचे अत्यंत प्रेम दोन ग्रंथांवर असत दोन्ही ग्रंथ मुखोद्गत उलट सुलट ही म्हणत कोणती ओबी कोणत्या पानावर महाराज सांगत सत्वर समर्थांचा दासबोध सुंदर ज्ञानेश्वर माऊली दोन्ही ग्रंथ हे वाचावेत त्यांची पारायणे करावीत बहुमोल हे ग्रंथ आहेत महाराज सांगत एकोणीसशे पस्तीस साली महाराज एका भक्ता असं म्हणती शंभरी माझी उलटली वय किती हे सांगितले एकोणीसशे पस्तीसात शंभर वर्षे पूर्ण होत यावरून त्यांचे वय कळत आज किती असावे असंख्यांना ईश्वरी साक्षात्कार दिला करुनी आपल्या अध्यात्म बळावर महाराजांवर संस्कार काही न झाले कधी शाळेतही न गेले महाराज कधीही न शिकले कोण त्यांना शिकविल अक्कलकोट गाणगापूर वाडी औदुंबर सोलापूर या ठिकाणचा ओढा फार जात मनसोक्त राहत गावो गावी महाराजांनी संत देवांचे उत्सव सुरू करूनी भजने प्रवचने कीर्तनी जयघोष चाले नामाचा पारायणे अन्नदान गाव जाई रंगून पारमार्थिक वातावरण लोका सत्प्रवृत्त करीत पुण्याचे अण्णा काळे भक्त एकदा महाराज घरी येत संकष्टीचा तो दिवस असत बायकोचे अत्यंत सोबळे बायको म्हणे आज पूजा न होणार महाराज अभक्ष मागवणार महाराज म्हणाले सत्वर लाव हमको जाना है अण्णांनी दारूची बाटली विकत आणून त्यांना दिली महाराजांनी प्रशस्त ढोसली दारू ग्लासामधून आज संकष्टीचे व्रत बुडाले अभद्र आज घरात आले होणे भाग पडले बायको बाहेर पाहत महाराज बसले खोलीत दूध दिसे दारूच्या बाटलीत ग्लासातून महाराज दूध पित दूध झाले मद्याचे दोघे झाले अगदी चकित संकष्टीस प्रत्यक्ष गणेश येत आणि दूध पिऊन जात कळले नाही दोघांना एक श्रीमंत गृहस्थ असत त्यांना श्रीमंतीचा गर्व होत ते शर्ट शिवून देत चायना सिल्कचा महाराजांना श्रीमंतास महाराज म्हणत घाल माझ्या अंगात महाराजांचे हात वाकडे असत शर्ट काही जाईना कसा बसा शर्ट गेला श्रीमंताने हार घातला महाराज म्हणाले सर्वांना कसा दिसतो आता मी मसाला पान मागितले महाराज पान चघळू लागले मुखरस पान चघळलेले गळू लागले शर्टावर महाराज दोन्ही बाह्यांनी सतत मुख आपले पुशीत शर्ट लाल रंगानी भरत लाल भडक जाहला विडा खाऊन झाल्यावर महाराज उठले सत्वर दोन्ही हात केले वर शर्ट काढू लागले शर्ट काढताना अंगातून शर्ट गेला फाटून पाण्यातील ढेकळा समान थिजून गेला श्रीमंत त्याचा घालविण्या अहंकार महाराजांनी नाटक सुंदर मुद्दामच केले वेळेवर अहंकार भोवला मिरीचे जहागीरदार सरदार नानासाहेब मिरी महाराजांचे भक्त वर ज्ञानेश्वरी सांगत उत्तम ज्ञानेश्वरी ते सांगत म्हणून श्रोत्यांची गर्दी होत महाराजही ऐकण्या बसत नवल एकदा ऐकत असता महाराजांनी भक्त निसाळांना खुणावणी निसाळांनी बाटली आणुनी त्यांच्या पुढे आणखी एक आण ते म्हणती दुसरी बाटली निसळ आणती दोन्ही बाटल्या तोंडास लावती एका दमात संपविल्या दोन बाटल्या रिचविल्यावर महाराज म्हणाले अरे मेरी कर तुला ज्ञानेश्वरी काय कळणार आण इकडे मी सांगतो एका ओबीचे महाराजांनी मोजून पन्नास अर्थ करुनी सांगितले मोठ्या कौशल्यानी स्तब्ध श्रोते जाहले ज्ञानेश्वरी बद्दल फार महाराज काढीत धन्योद्गार ज्ञानेश्वरीचे करते ज्ञानेश्वर म्हणून नाव ते पडलेच या ग्रंथाचे खरे नाव असत भावार्थ दीपिका मुळात माऊली जे बोलली असत ते परावस्थेतून बोलली वैखरी येथे थांबते वाचा जेथे विसंबते अशा अत्यंत प्रेममय अवस्थेमध्ये माऊली ती सरस्वतीने साक्षात त्या असताना प्रेममय गंगौघात स्नान करून प्रशस्त झाली शब्दरूप अवस्था शब्दरूप अवस्था धारण करून ती माऊलीच्या मुखातून बिंदूऐवजी सिंधू होऊन बाहेर पडली तेजाने ती भावार्थपदी पोचली आणि हाच भाव पुढेही सर्व संतांना दीपिकेसम होऊनी मार्गदर्शक झालाच म्हणून या ग्रंथाप्रत भावार्थ दीपिका म्हणतात ऐशी नामकरण मीमांसा सांगत महाराज या ग्रंथाची पुण्यातील एका भक्ताकडे महाराज त्याच्या घरी गेले ये और खुदाई करो महाराज त्याला म्हणाले सर्व भावंडे त्या भक्ताच अगदी मूर्खात काढत जे हटविण्या महाराज सांगत टोपलीचा संडास होता तो विरोध भावंडांचा झुगारुनी गुरुवाज्ञा शिरसावंद्य मानुनी संडास हलविणे सुरू केले त्यांनी दुर्गंधी त्रास सोसला पुढे भक्तास त्याच ठिकाणी सुवर्ण वर्खाची गणेशमूर्ती सापडली आश्चर्य असुनी अर्थ महाराज वदण्यात सोलापूरचे वकील भक्त महाराज त्यांच्या घरी जात महाराज विश्रांती घेत माळ्यावरती जाऊनी जाताना सांगितले सर्वांना माळ्यावर माझ्या आज्ञेविना येऊ नये ताकीद सकलांना महाराजांनी केलीच परी वकील शिडीवरून महाराजा पाहण्या गेले चढून विलक्षण दृश्य पाहून चकित झाले वकील महाराजांचे पाय एका खुंटीवर दुसरा पाय दुसऱ्या खुंटीवर डोके कोनाड्यात तर अवयव विविध ठिकाणी महाराज उच्च कोटीतील महान योगी आहेत याची पुढे साक्ष पटत वकील महाशयांना जादूगार रघुवीर रशियात होते मॉस्को शहरात तेथे शंकर महाराज असत दिवस कडक हिवाळा सर्वत्र बर्फ पडत लोक कोटावर कोट घालत महाराज साध्या वेशात शहरभर हिंडत प्रत्येक माणूस मॉस्कोत महाराजांचं ओळखित गरम कपडा न थंडीत लोक चकित होतात पुण्यात महाराज म्हणाले माने याचे तिकीट आहे फाटले त्या वर पाहिजे आणले झळकले माने टीव्हीत चेहरे आणि मुखवटे सदरात मानेंची मुलाखत होत पुढे ते इहलोक सोडत तिकीट फाटले होते ना महाराज चालले टांग्यात बरोबर काही होते भक्त अगदी म्लान असे दिसत टांगेवाल्याचा चेहरा महाराज टांगेवाल्याला सांगती तेरा आकडा लावण्याला पैसे करता टांगेवाल्याला भरपूर पैसा मिळाला इतर भक्तांनीही तसेच केले परी त्यांना पैसे न मिळाले महाराज सर्वांना म्हणाले पैसे तुम्हास कशाला टांगेवाल्याची बायको आजारी आज पैशाची अत्यंत जरुरी चंगळ करावी खरोखरी पैसा तुम्हा हवा ना सतत महाराजांना आठवून आठवुनी वंदन करून आठवणीत राहील असा छान आठवा अध्याय संपला संतवर्य योगीराज राजाधिराज श्री शंकर महाराज की जय